महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार गुंडे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार गुंडे आहे याला महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते.
अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काल नागपूरमध्ये ते होते आणि संभाजीनगर आणि नाशिकच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये असताना अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकामध्ये महाराष्ट्रातला विरोधक पवार असतील, ठाकरे असतील यांना मुळापासून खतम करून टाकायला पाहिजे, यांचा पक्ष आणि त्यांचं राजकारण हे संपवून टाकायला पाहिजे अशी भाषा वापरली होती. त्याचा समाचार घेत असताना आज udhav Thackeray यांनी dr Dinesh Pardeshi यांचा पक्ष प्रवेश घडवून आणला. त्यामध्ये त्यांनी अमित शहा यांना चांगलंच ठणकावलं. ए बाजार बुनग्या थांब, विधानसभा निवडणुका लागतायत, तुला लोकसभेमध्ये लोळवलं ते काय कमी पडलं का? राहिलेली कसर विधानसभेमध्ये भरून काढतो आणि तुझ्या बुडाला मशालीचीच आग लावतो अशा प्रकारे ठणकावलंय.
आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की तुम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आला, भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये सगळा भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तो भेसळीचा कार्यक्रम तुला मान्य आहे का? जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली यांनी थोतांड माजवलेलं आहे, हे हिंदुत्व माझं नाही, माझं हिंदुत्व वेगळं आहे. काल परवाकडे म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार गुंडे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार गुंडे आहे याला महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काही बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होते. सगळ्यात आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार गुंडे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेला, नागपूरला येऊन गेला हा बाजार गुंडा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो.
भवानी.
तर आज तुमच्यावरती एक महत्वाची जबाबदारी टाकतोय, कारण वैजापूर हा आपला मतदारसंघ. मी खास करून वाणी कुटुंबियांना धन्यवाद देतो की वाणी साहेब आज आपल्या नाहीये, पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंबही शिवसेनेसोबत राहिलेले, त्यांना मी खास धन्यवाद देतो. आणि ज्या वाणी साहेबांनी एक मनाचा मोठेपणा दाखवला होता, गेल्या वेळेला सुद्धा मी वाणी साहेबांना साजरा धरला होता की वाणी साहेब आपणच इथे हक्कदार आहात, आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे राहा. मला म्हणाले की उद्धवजी आता खूप जरा नवीन माणसाला पुढे आलो. आता त्यांना काय कल्पना की असा गद्दार निघेल, तर या गद्दारी काढून पुन्हा आपली निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूरवरती पुन्हा एकदा फडकावा ही एक तुमच्याकडनं अपेक्षा करतो. नव्हे तशी तुमच्यावरती मी जबाबदारी देतो. पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मला वाटतं वैजापूरला मी येईनच, पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुमच्यावरती देतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.